नाशिक महानगरपालिका नवीन नाशिक विभागीय कार्यालयातील सहाय्यक अधीक्षक दीपक रामदास कोथमिरे यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित हा कार्यक्रम अतिशय स्नेहपूर्ण आणि भावनिक वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विभागीय अधिकारी नानासाहेब साळवे यांनी भूषवले. त्यांनी कोथमिरे यांच्या मनपा सेवेत उल्लेख केलेल्या उल्लेखनीय कार्याचे, शिस्तबद्ध कामकाजाचे आणि नागरिकाभिमुख दृष्टिकोनाचे विशेष कौतुक केले.
या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली आहे, त्याच्यावरून जाणवतं आहे की दीपक भाऊचा स्वभाव कसा आहे. या ठिकाणी आमचे सेवानिवृत्त कर्मचारी पण हजर आहेत, सध्याचे जे कार्यरत कर्मचारी ते पण हजर आहेत आणि त्यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार पण आहे. त्यावरून आपल्याला सगळ्यांना अनुमान काढता येईल का दीपक भाऊचा स्वभाव कसा आहे. दीपक भाऊ आणि मी इथं त्यांच्या अगोदर कामाला लागलेलो आहे. परंतु दीपक भाऊ जेव्हा नियुक्ती झाली त्यांची नाशिक रोडला, त्यावेळेस मी तिथं नाशिक रोडला काम करत होतो जवाहर मार्केटला आणि त्यांची पाणीपट्टीला नियुक्ती झालेली होती. त्यांनी मी बराच काळ नाशिक रोडमध्ये काम केलेलं आहे. त्यांचा काम करत असताना जनगणना असेल किंवा निवडणुकीचं काम असेल आणि रेग्युलर आपलं महापालिकेचं काम असेल, त्या सर्व कामांमध्ये आमचा जवळून संबंध आलेला आहे. त्यानंतर त्यांची सर्वाधिक सेवा ही घरपट्टी आणि पाणीपट्टीलाच गेली आहे. मला नाही वाटत दुसरीकडे कुठं बदली झाली त्यांची. हो, 3 वर्ष फक्त जकातीला गेले आहे. तर असा त्यांचा स्वभाव आहे, सर्वांना परिचित आहे, कोणाशी काही वैर नसलेली अशी व्यक्ती आहे. मुलींनी आणि त्यांच्या सासऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आता सासऱ्यांचा तुम्ही सूचना मानू नका, आदेश माना. हां, आणि सासूबाईंनी सांगितलं तर मग ते 6 वर्ष झाले आमच्याकडे आले नाही, तर काही नाराज बिराज तर नाही आहे ना जाऊ?
या कार्यक्रमाला नवीन नाशिक विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेषतः बाजीराव दत्तीर, राजेंद्र मोरे, अंबादास विधाते, राजेंद्र कवर, आनंद जाधव, संतोष गायकवाड, साजिद शेख, प्रशांत राऊत, सिद्धांत दोंदे आणि अजय साळवे या सहकाऱ्यांनी कोथमिरे यांच्यासोबतच्या कामाच्या आठवणी शेअर करताना त्यांच्या शांत स्वभावाचे, सहकार्यशील वृत्तीचे आणि योग्य मार्गदर्शनाचे कौतुक केले. सगळ्यांनी मिळून पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला.
तो या भूमीला पदस्पर्श करीत असताना त्या पदस्पर्श केलेल्या भूमीसाठी आपण त्या ठिकाणी काम करीत असतो आणि त्या येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये सुद्धा आपण जवळजवळ 80 ते 85% कामकाज हे नाशिक महानगरपालिकेचं असतं. आणि आपण भाऊ निश्चितच सिंहस्थामध्ये काही गरज पडल्यास आपण या ठिकाणी या, आम्हाला बोलावा केल्यानंतर आमचे आदरणीय विभागीय अधिकारी सर्वसमावेशक काम सुरू आहे. त्यांच्या कामाची पद्धती बघितल्यानंतर झपाटलेला माणूस दिसतोय. त्यामुळे निश्चित करतो पाहिजे तर वहिनी साहेबांची माफी आम्ही मागू की आमच्या दीपक भाऊंना सोडा. असो, पुनश्च एकदा या ठिकाणी या व्यासपीठाचं मी स्वागत करतो आणि मला संयोजकांनी जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रबंध लिहिला, PhD केली तरी दीपक भाऊबद्दल बोलणं कमी होईल, परंतु पुढील वक्त्यांना या ठिकाणी बोलायचंय, त्यामुळे मी थांबतो. जय हिंद.
आपल्या मनोगतात दीपक कोथमिरे यांनी सर्व सहकाऱ्यांचे, वरिष्ठांचे आभार मानत मनपा सेवेतला प्रवास समाधानकारक आणि संस्मरणीय असल्याचे सांगितले. सहकाऱ्यांच्या पाठिंबामुळेच कामकाज अधिक परिणामकारक रीतीने पार पाडता आले, असेही त्यांनी म्हटलं आहे.
काही शब्द बोलणे सुद्धा योग्य आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी यांच्या आशीर्वादानं मी स्वर्गीय कैलासवासी कल्पनाताई पांडे आणि आमचे मित्र चंद्रकांतजी पांडे यांच्या सहकार्याने या नाशिक महानगरपालिकेमध्ये सर्व्हिसला लागलो. मित्रांनो, कुठल्याही कर्मचाऱ्याच्या जीवनामध्ये त्याचा ज्या दिवशी तो त्या कामावर रुजू होतो तो दिवस आणि तो ज्या दिवशी रिटायर होतो तो दिवस, हे दोन क्षण प्रत्येक कामगाराच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचे असतात. त्यातला आजपर्यंत या नवीन नाशिक विभागाच्या अतिशय सुंदर अशा आणि भव्य दिव्य सभागृहामध्ये विधाते साहेब असतील, मोरे साहेब असतील, आमचे महाले अजय भाऊ, अशा अनेक सहकाऱ्यांच्या वतीने या सभागृहाने अनेक ज्याप्रमाणे नेते बघितले त्याप्रमाणे अतिशय उत्कृष्ट असे आमचे कर्मचारी अधिकारी सुद्धा बघितले आणि त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम सुद्धा बघितलेला आहे आणि तो कार्यक्रम, त्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही केलेली आहे. आज तेरी तो कल मेरी बारी है या म्हणीप्रमाणे आज तो रिटायरमेंटचा दिवस माझ्या जीवनामध्ये आलेला आहे. मित्रांनो, खरं सांगतो, दुःख तर फार होतंय, मन गैरवरून आलंय, परंतु स्वतःला स्वतःला सावरतो पण आहे. मी काम करत असताना माझ्या आईच्या आशीर्वादाने, माझ्या कुटुंबाच्या मदतीने मी सर्व कामाची धुरा जी आहे ती पेलवत आलेलो आहे. या सर्व कार्यक्रम करत असताना, हे सर्व काम करत असताना मला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी सहकार्य केलं. त्या सर्व सहकाऱ्यांना काही काम करत असताना माझ्याकडून काही कोणी दुखावलं गेलं असेल तर मी या कार्यक्रमाच्या वतीने, त्यांच्या वतीने.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवीन नाशिक विभागातील कर्मचाऱ्यांनी केले. उपस्थित अधिकारी कर्मचारी वर्गाने कोथमिरे यांना पुढील जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सचिन दिवटे, नवीन नाशिक.